कोपरगाव शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीवर नगर मनमाड महामार्गावर पुलाचं काम अतिशय मंद गतीने सुरू असून हे काम कधी पूर्ण होणार असा सवाल सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे यांनी विचारला असून पुणतांबा चौफुल्या ते कोपरगाव खराब झालेला रस्ता, अर्धवट रस्ता रुंदीकरण, मोठ्या प्रमाणावर पडलेले खड्डे, वारंवार होणारे अपघात, यामुळे लोकांना होणारा शारीरिक मानसिक त्रास, वाहनांचे होणारे आर्थिक नुकसान यामुळे सर्वसामान्य जनता त्रस्त झाली असून आमदार आशुतोष काळे यांचा धाक शासकीय अधिकारी व ठेकेदार यांना नसल्याने यात जनता वेठीस धरली जात आहे. शिवाजी कवडे म्हणाले की सावळीविहीर फाटा ते कोपरगाव रस्ता रुंदीकरण झाला, काँक्रिटीकरण झाले, काही ठिकाणी रस्ता अर्धवट आहे, डिव्हायडरचे काम अर्धवट असून साईड पट्ट्या देखील दोन्ही बाजूच्या अर्धवट सोडून दिलेल्या असून या ठेकेदारांच्या प्रलंबित कामाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.